Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार राजकीय घडामोडी सुरू आहेत. तिरंगी वाटणाऱ्या निवडणुकीमध्ये एक जिद्दी उमेदवार सर्वांचे लक्ष वेधतोय. राष्ट्रीय कुस्तीपटू असलेले अपक्ष उमेदवार राहुल मते खडकवासला विधानसभेसाठी प्रचाराचा झंझावात करत आहेत. खडकवासल्याच्या स्वाभिमानासाठी व विकासासाठी ही विधानसभा निवडणूक लढवून जिंकणार असा आशावाद राहुल मते यांनी आरंभ पर्वकडे व्यक्त केला आहे. गेली अनेक वर्षापासून या मतदारसंघातील समस्यांनी काहूर माजवली आहे. त्यात बदल करण्यासाठी ही विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय मी घेतला आहे. नाईलाजाने मला अपक्ष लढावे लागत असले तरीही मतदारांचा प्रतिसाद पाहता विजय निश्चित आहे असे मी मानतो. इतर उमेदवाराकडे आर्थिक ताकद व इतर गोष्टी भरपूर आहेत, मात्र सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादावर मी ही निवडणूक लढवत आहे. शेतकरी, कष्टकरी कुटुंबाच्या या पुत्राला मतदारसंघातील नागरिक विधानसभेत नक्कीच पाठवतील असा आत्मविश्वास पैलवान राहुल मते यांनी व्यक्त केला. खडकवासला मतदारसंघातील विविध भागांमध्ये त्यांनी त्यांचा होम टू होम प्रचार सुरू आहे. त्यास नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे.
असताना राहुल भैया मते अपक्ष उमे- उमेदवार आज आपल्या समोर आहेत. राहुल भैया, काय सांगाल? खडकवासला विधानसभेच्या अत्यंत रंगतदार लढतीमध्ये तुम्हीही त्यात सामील आहेत, काय वाटतंय?
नमस्कार, मी राहुल मुरलीधर मते, दोनशे अकरा खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये मी किटली या चिन्हावर मध मधून या ठिकाणी लढत आहे. मी आपणास सांगू इच्छितोय की ऐतिहासिक खडकवासला गावातील सुपुत्र हा राहुल आपला परंपरागत शेती व्यवसायामधून आपल्या आईवडिलांना साथ देताना त्या ठिकाणी त्यांना त्यांची साथ घेत असतानाच एक छोटासा व्यवसाय करून आपल्या समाजकार्य समाजकार्याच्या माध्यमातून मी राजकारणामध्ये प्रवेश केला. गेल्या कित्येक वर्षापासूनच मी राष्ट्रीय खेळाडू कुस्ती या क्षेत्रामध्ये अतिशय या खडकवासल्याचं नाव संपूर्ण भारत देशामध्ये केलेला हा खडकवासला गावाचा सुपुत्र. पुण्यामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये असतील, अनेक स्पर्धा गाजवलेला मी राहुल. या खेळामधूनच मला समाजाची गोडी लागली व समाज करत असतानाच मी राजकारणामध्ये प्रवेश केला. राजकारणामध्ये प्रवेश करत असतानाच मी खडकवासला विधानसभा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष झालो व या अध्यक्षपदाच्या माध्यमातून मी या संपूर्ण खडकवासला मतदारसंघामध्ये सामाजिक काम असेल, अनेक विविध कामं असतील, यामध्ये या जनतेची सेवा करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. ही सेवा करत असतानाच दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लागली व या निवडणुकीमध्ये मी माझ्या काँग्रेस पार्टीला मी या ठिकाणी मला तिकीट मिळावं म्हणून त्या ठिकाणी मागणी केली, परंतु काही कारणास्तव मला त्या ठिकाणी तिकीट नाकारण्यात आलं.
परंतु माझी जी अपेक्षा होती की आपण या ठिकाणी शंभर टक्के विजयी होणार आहोत, यानुसार मी माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी खडकवासला मतदारसंघामधून भरला व आज मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना मी संपूर्ण प्रचार यंत्रणा राबवत असताना मला प्रकर्षानं जाणवलंय की या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमचा मते परिवार असेल या राहुलला असेल, संपूर्ण जनतेचा पूर्ण असा पाठिंबा त्या ठिकाणी मी मिळताना पाहतोय व संपूर्ण जनता, संपूर्ण मतदार मला सांगतोय, राहुल तुला आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी विजय करणार आहोत, तुझं काम अतिशय चांगलं आहे, तुझं काम अतिशय चांगलं असल्यामुळं आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मदत करणार आहोत व या ठिकाणी तुला विजय करणार आहोत. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितोय की खडकवासला हा मतदारसंघ शहरी असेल, ग्रामीण असेल, या दोन्ही भागामध्ये सामावलेला आहे. या ठिकाणी कित्येक मतदार बंधू हा ग्रामीण भागामध्ये जोडलाय व कित्येक शहरी भागामध्ये जोडलेला आहे. या दोन्ही भागाच्या अनेक समस्या आहेत. प्रथमतः मी आपल्या ग्रामीण भागाबद्दल बोलतोय की गेल्या काही वर्षापूर्वी आपल्या पुणे महानगरपालिकेमध्ये या ग्रामीण भागाला समाविष्ट करण्यात आलं, परंतु जी कामं आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत होती ती कामं गेल्या तीन वर्षामध्ये या महानगरपालिकेने कसल्याही पद्धतीने केलेली आम्हाला या ठिकाणी पाहवत नाही. आज आमची ह्या ग्रामीण भागामधील जी गावं महानगरपालिकेत गेलेली आहेत ती अति अक्षरशः या महानगरपालिकेला कंटाळलेली आहेत. ज्या आमच्या ग्रामीण भागातील लोकांना शंभर रुपये शंभर रुपयाचं म्हणजे योगदान असेल, म्हणजे आपण कमवत असू त्या शंभर रुपयामधून त्यांना या ठिकाणी तो टॅक्स भरणं आता अतिशय जिकरी. या मतदारसंघामध्ये फिरत असताना मला प्रकर्षानं जाणवलं की आपल्या या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपली सर्वसामान्य जनता ही या ठिकाणी फायनान्सवाल्यांच्या विळख्यात अडकलेली मी पाहत आहे, ज्यामधून हे फायनान्सवाले या सर्वसामान्य जनतेला त्यांची मालमत्ता असेल ही जप्त करण्याचं त्या ठिकाणी धोरण त्यांनी आखलेलं आहे. सरफेसी ऍक्ट, या सरफेसी ऍक्टनुसार हे फायनान्सवाले त्या ठिकाणी सर्वांना त्रास देत आहेत. या सरफेसी ऍक्टचा मी चांगल्या पद्धतीने आता अभ्यास सुरू केलेला आहे व तो त्यानुसार मला त्या ठिकाणी कितीतरी उणिवा जाणवत आहेत. या सरफेसी ऍक्टच्या माध्यमातून मी सर्व माझ्या जनतेला आश्वासन देतोय की या सर्व फायनान्सवाल्यांच्या विळख्यामधून मी आपणा सर्वांची शंभर टक्के सुटका करेन व पुढील आपले या यापासून जो त्रास होतोय या सर्वांपासून त्यातून आपली मुक्तता करेल. त्यानंतर हे करत असतानाच या मतदारसंघामध्ये सुसज्ज अशी शिक्षण व्यवस्था असावी की ज्यामध्ये कोरोना काळापासून आपला संपूर्ण हा मतदारसंघ अतिशय मोठ्या आव्हानाला सामोरे जात आहे की ज्यामध्ये प्रकर्षानं आपल्या पैशाची जी गुंतवणूक लोकांना केलेली होती ते संपूर्ण त्या आर्थिक व्यवस्था त्यांची कोलमडलेली आहे.
जर सुसज्ज अशा शैक्षणिक व्यवस्था या ठिकाणी निर्माण झाल्या तर त्यांना आपल्या मुलांना प्रायव्हेट शाळेमध्ये घालण्यापासून ते परा परावृत्त होतील व आपली एक आर्थिक बाजू त्यांची चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी घडेल. त्यानंतर हा संपूर्ण भागामध्ये एक आरोग्य व्यवस्था, हा आपला संपूर्ण ग्रामीण भाग असल्यामुळे ग्रामीण भागातील व्यक्तींना शहरात जाऊन खूप मोठे उपचार घेणं शक्य होत नाही. एक अतिशय सुसज्ज असं या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय व्हावं व आपल्या या संपूर्ण खेडेगावामधील लोकांना त्या ठिकाणी आपले उपचार घेता यावेत, या अशा पद्धतीचं माझं धोरण असेल. त्याप्रमाणे संपूर्ण या भागामध्ये आपल्या खडकवासला मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून आपला मतदारसंघ हा आपल्या पुण्यामध्येच नव्हे, आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कशा पद्धतीने चांगला होईल या दृष्टीने मी त्या ठिकाणी माझी पावलं उचल उचलेल व हा मतदारसंघ सर्वांग सुंदर होईल याचे प्रयत्न मी करेल.
जनतेला काय करायला आव्हान? आता एवढी स्पर्धा तीव्र चालू आहे खडकवासल्यामध्ये.
मी जनतेला आव्हान करेल की ही निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या पद्धतीची आहे. आपला राहुल हा शेती व्यवसाय करत असतानाच छोटासा व्यवसाय करून त्या ठिकाणी उभा झालेला आहे, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये एक कुस्तीचा खेळाडू म्हणून या संपूर्ण आपल्या खडकवासला मतदारसंघाचं नाव या देशामध्ये गाजवलेला हा राहुल आता आमदारकी लढवत आहे. या आमदारकीमध्ये मला संपूर्ण जनतेचा पाठिंबा आहे. मी मी आता गेल्या कित्येक दिवसातून पाहतोय, हा असाच पाठिंबा आपला मतदानाच्या दिवशी या आपल्या राहुलला किटली या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्या ठिकाणी दाखवायचा आहे व मला या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून आणून या आपल्या संपूर्ण मताद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये पाठवायचे. त्या ठिकाणी मी आपला या संपूर्ण भागाचा आवाज त्या ठिकाणी नेईल व आपल्या सर्व समस्या त्या ठिकाणी सोडवण्याचा माझ्या अंतःकरणापासून मी प्रयत्न करेल. आपल्यासाठी मी चोवीस तास उपलब्ध राहील व हा मतदारसंघ चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी घडवण्याचे मी कार्य करेल असं मी आपणास आश्वासन देतोय. पुन्हा एकदा मी आपणास आव्हान करतोय की आपण आपले बहुमूल्य मत किटली या चिन्हाला चिन्हापुढील बटन दाबून आपल्या राहुलला विजय करावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.